राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या युनियन तरुण मंडळाच्या वतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. सायंकाळी भव्य मिरवणूकही काढण्यात आली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मंगळवारी सर्वत्र उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरी झाली. राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या युनियन तरुण मंडळाच्या वतीनं संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. छत्रपती संभाजीराजेंच्या पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन संभाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी युनियन तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत छत्रपती संभाजीराजेंचा जयघोष केला. सायंकाळी ढोल ताशाच्या गजरात गावातून जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विजय सोनाळकर, कृष्णात बुवा, किशोर पाटील, सदाशिव लोहार, पांडुरंग सोनाळकर, महेश लोहार, आनंदा बुवा, गणेश जाधव, श्रीकांत चौगुले, दत्तात्रय लोहार यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.